नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला शेकडेवारीचा क्वेश्चन सोडवायचा आहे, जो अतिशय सोपा आहे. तर यामध्ये बघा, रोहन आपल्या उत्पन्नाचा 28% भाग धान्यासाठी खर्च करतो, 17% भाग कपड्यासाठी खर्च करतो, तरीही त्याच्याकडे 11,550 रुपये शिल्लक राहतात. तर त्याचे एकूण उत्पन्न किती? तर आता रोहननं टोटल किती रक्कम खर्च केलेली आहे बघा, 28% प्लस त्यामध्ये 17%. याचा अर्थ त्यांनी बघा किती रक्कम खर्च केलेली आहे, 45% रक्कम खर्च केलेली आहे. ही रक्कम खर्च झालेली आहे. तर आता उरली किती रक्कम बघा, 100% पैकी त्याची 45% रक्कम खर्च झालेली आहे, तर त्याच्याकडे उरली किती, 55% रक्कम उरलेली आहे. ही उरलेली रक्कम आहे. तर प्रत्यक्षात त्याच्याकडे रक्कम किती उरलेली आहे, 11,555 रक्कम उरलेली आहे. सपोज करा एक्स मधले 55% रक्कम म्हणजेच किती आहे, 11,550 आहे. 11,550 आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पुढे हे इक्वेशन सोडवून घ्यायचं आहे. तर यामध्ये 55% म्हणजे तुम्हाला माहिती आहे 55 100 असणार आहे. इकडं काय होणार, एक्स बरोबर 11,550 गुणिले 100 आणि भागिले किती येणार आहे, 55 येणार. तर यामध्ये 5 न भाग लावा, 5 एके 5, 5 एके 5, 5 2 10, नंतर 11 एके 11, इथं 11 एके 11, झिरोचा भाग लावा, 11 5 55, हे झिरो आहे तसं. तर यामध्ये 105 चे दुप्पट किती होते आपले, 210 होते आणि हा एक शून्य आणि हा एक शून्य बघा. तर यामध्ये त्याचे जे उत्पन्न होते, टोटल उत्पन्न किती असणार आहे, 21,000 असणार आहे. अशा रीतीने हा अतिशय सोपा प्रश्न आहे शेकडेवारीचा, तुम्ही ते लॉजिक लावून सोडवू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. बघा शेकडेवारीचाच क्वेश्चन आहे, जरा त्यापेक्षा जरा एक्स्ट्रा ज्यादा माहिती दिलेली आहे यामध्ये. तर बघा काय काय केलेलं आहे यामध्ये. <clears throat> Ram आपल्या मासिक पगाराच्या 20% रक्कम प्रवासावर खर्च करतोय, म्हणजे पहिला 20% रक्कम घेऊया आपण, प्रवासावर खर्च करतो. 10% रक्कम वैयक्तिक खर्च करतो, 10% रक्कम वैयक्तिक खर्च करतो. उरलेल्या रकमेपैकी आता 30% रक्कम गेली तर उरली रक्कम किती, 70% उरली आणि 70%च्या 50% म्हणजेच किती होणार आहे, 35% रक्कम <clears throat> उरलेल्या रकमेपैकी. 20 आणि 10 30, 30 काय करायचं आहे, 100 मधून वजा करायचं आहे. मग 70% उरले, उरलेल्यापैकी 35% रक्कम तो घर खर्चासाठी लक्षात ठेवायचं, घर खर्च. तर हे कसं आलेलं आहे, 100 वजा काय करायचं आपण, हे 30 करायचं, 30%, 100% वजा 30% उरली 70% आणि 70%च्या 50% किती येणार आहे, 35% खर्च. म्हणजे टोटल किती खर्च झालेला आहे बघा त्याचा, 5 3 4 5 6, 65% रक्कम खर्च झालेली आहे. आता उरली किती बघा यामध्ये, 35% रक्कम उरलेली आहे. मग एक्सचे 35% रक्कम उरली. एक्सचे 35% रक्कम म्हणजे उरली किती रक्कम बघा, 6300 रक्कम उरली. 6300 रुपये रक्कम उरलेली आहे. आता मगासारखं एक्स बरोबर किती येणार आहे? 6300 गुणिले 100, हे टक्केवारी आहे, इथं भागाकार असतो, इकडे गुणाकार, आणि जे गुणाकार आहे तिकडे काय होणार आहे? भागाकार होणार आहे. आता 7 5 35, 7 9 63, 5 1 5, 5 2 10. तर यामध्ये उरले किती बघा, 1 2 हे 3 0 आणि 9 2 18. म्हणजे त्याच्याकडे जी सुरुवातीचं रक्कम जी होती किंवा त्याचा जो पगार आहे, मासिक पगार, तो किती आहे? 18,000 असणार आहे. अशा प्रकारे आपण ही गणित सोडवू शकतो. लक्षात ठेवा, अशीच नवीन नवीन गणित तुम्हाला सोडवायला मिळणार आहेत. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.